आपण सर्वांनी या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. या मोर्चामधील सर्व सामाजिक संघटनेचे
रद्द करो. हेमंत भाऊ, तुम आगे बढ़ो.
सामाजिक संघटने प्रतिनिधींनी विचारमंचावर थांबायचं आहे. सर्व सामाजिक संघटनेच्या प्रतिनिधींनी
कायद्याचा गैरवापर करणाऱ्याच्या विरोधातला आहे. या ठिकाणी भावना जरासं बैलांना
वरती सर्वसमावेशक असा मोर्चा सर्व धर्मातल्या, जातीतल्या सर्व लोकांनी या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढलेला आहे. हे मोर्चा याच्यासाठी काढला, याचं कारण होतं नांदेडचे सुपुत्र, हिंगोलीचे खासदार, एक संसदपटू खासदार म्हणून त्यांची ओळख आहे, अशा व्यक्तीवरती एक खोटा गुन्हा या ठिकाणी दाखल झालेला आहे. ते गुन्हा रद्द करण्यासाठी सर्व धर्मातील, सर्व जातीतील जे हेमंत भाऊवरती प्रेम करणारे सर्व समाजातली, सर्व जाती धर्मातील लोक या ठिकाणी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन या जिल्हाधिकारी कार्यावरती मोर्चा त्यांनी काढलेला आहे. हे अट्रॉसिटी गुन्हा जे दाखल झालेला आहे ते गुन्हा तात्काळ रद्द करण्यात यावा, मागे घेण्यात यावा, यासाठी हे आंदोलन या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला होता.
संसदेचे सदस्य आणि नांदेडचे सुपुत्र, हिंगोलीचे खासदार माननीय हेमंत पाटील यांच्यावरती कायद्याचा दुरुपयोग करून खोटा अॅट्रॉसिटीचा गुन्हा नांदेडमध्ये दाखल करण्यात आलेला आहे. आज सर्वधर्मीय, सर्व जाती धर्माच्या जनतेने, लोकांनी मिळून प्रचंड असा मोर्चा उत्स्फूर्तपणे माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयावर काढण्यात आलेला होता. या मोर्चामध्ये माननीय जिल्हाप्रमुख आमचे आनंदराव बोंढारकर, जाकीर दलित मुस्लिम समाज चळवळीचे प्र, प्रमुख नेते जाकीर चाऊश, धनगर समाजाचे नेते माननीय देवीदासरावजी सरोदे आणि मरा मराठा संघटनेचे बिराजदार साहेब, आणखी मराठा संघटनेचे सर्व पदाधिकारी, माधव देवसरकर साहेब, पंजाब काळे साहेब, या हे स- सर्व सर्वांनी अत्यंत परिश्रम घेऊन हा मोर्चा यशस्वी केलेला आहे. संविधानाचा होणारा दुरुपयोग हा थांबला पाहिजे. ॲट्रॉसिटी कायद्याचा होणारा दुरुपयोग हा थांबला पाहिजे. खोटी ॲट्रॉसिटी कुणावरही दाखल होऊ नये ही आमची भावना आहे. संविधानाचे समर्थक आम्ही आहोत, ॲट्रॉसिटीचे समर्थक आम्ही आहोत, पण समर्थन करत असताना जर ॲट्रॉसिटीचा विनाकारण दुरुपयोग होत असेल तर तो थांबला पाहिजे. या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आलेला होता. धन्यवाद.